क्षीरसागर, त्याच्या तीरावर समस्त देव दानव जमले. गगनचुंबी मेरू पर्वताची रवी करण्यात आली. महाभयानक अजस्त्र सर्पराज वासुकीचा दोर केला गेला. उत्तुंग मेरू मंदराचला भोवती दोन पक्ष दोन्ही बाजूंना सरसावून उभे राहिले. मोठा गेला. हा अवाढव्य मंदराचल डळमळले. ज्यांचा हल्ला सरसरत एका बाजूला फिरला तोच दुसऱ्या बाजूला ओढ बसला. वेग वाढला तोच अचानक त्याच्या असह्य वजनानं महासागराचा तळ खचू लागला. मंदराचल खाली खाली रुतत चालला. कोणाचा काहीच उपाय चालेना. मंथन थांबलं. आता
पाहता पाहता वैकुंठपतींनी विशाल देही कासवाचं रूप घेतलं. अभेद्य पाठीवर मंदराचल धारण केला आणि महाप्रचंड समुद्र मंथनाला सुरुवात झाली. करत गरगरत क्षीरसागर घुसळून काढू लागला आणि लाटांच्या त्या कल्लोळातून काहीतरी चमकलं. अलगद वर आलं. पंखांचा अतिवेगवान घोडा उच्चैश्रवा अश्वरत्न, अष्टदिशा तोलून धरणारा गजराज ऐरावत गजरत्न,
इच्छापूरक भाग्यशाली कामधेनू धेनुरत्न, सूर्यमंडलाचं तेज असणारा झळाळता कौस्तुभमणी द्रव्यरत्न,
सर्व मनोकामना परिपूर्ण करणारा कल्पवृक्ष तरुरत्न, नखशिखांत मोहमयी लावण्यवती रंभा शृंगाररत्न,
समृद्धिदायी परम उदार कमलजा श्री महालक्ष्मी धनरत्न, अनुपम सुगंधी सदैव प्रफुल्लित पारिजात पुष्परत्न,
धुंदी आणणारी तोल सोडणारी मादक वारुणी मदिरा उन्मादरत्न, रमणीय शीतल तारकानाथ चंद्र ग्रहरत्न.
रणभूमीवर मग सुरू झाला कलह.
हे हलाहल विष दैत्यांनी घ्यावे.
कदापि नाही. या जळजळत्या विषाचा स्वीकार देवतांनीच करायला पाहिजे.
आम्हाला हा सर्वनाश ओढवून घेणं शक्य नाही.
तर मग आमच्या राक्षस सेनेचा महाक्रोध ओढवून घ्यावा लागेल.
हा अन्याय आहे. हलाहल दानवांच्याच वाट्याला जावं.
नाही, हलाहल देवांनीच घ्यावं. आमच्या सामना करावा लागेल. वादाची ठिणगी पेटली आणि दोन्ही पक्ष हरघाईवर आले. अतिभीषण युद्धाचा, त्रिखंडाच्या विनाशाचा वादळी रंग दिसू लागला. समस्त चराचर भयग्रस्त झाले. उपाय निघेना. अखेर अद्वितीय अद्भुत सामर्थ्यशाली सर्व सत्ताधीश भोलेनाथांची अवघ्यांनी आळवणी केली आणि गगनस्पर्शी महादेवांची परमदिव्य मूर्ती पाताळातून प्रकट होऊ लागली. समस्त देवदानवांनो, तुम्हाला चिंतामुक्त.